अहिल्यानगरमध्ये धडक कारवाई, 6 दारू अड्ड्यांवर छापे, 50 हजारांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध दारू अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अहिल्यानगर तालुका व सोनई पोलीस स्टेशन हद्दीत 6 अवैध दारू अड्ड्यांवर छापे टाकले. या कारवाईतून एकूण 50,980 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात 2 गुन्हे दाखल होऊन 8,480 रुपयांचा माल जप्त, तर सोनई पोलीस ठाण्यात 4 गुन्हे दाखल होऊन तब्बल 42,500 रुपयांचा अवैध दारूंचा माल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडक कारवाईमुळे अवैध दारू व्यावसायिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार व स्थानिक गुन्हा शाखा पथकातील अधिकाऱ्यांच्या मदतीने करण्यात आली. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.